मी आता जुन्नर तालुक्यातील कांदळी ह्या गावातील वडामाथा या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय हा रस्ता आहे. हा जो रस्ता जातो तो कांदळीला जातो आणि इकडे पुणे नाशिक हायवेला जातो आणि ह्या रस्त्याच्या बाजूलाच एक घर आहे. या ठिकाणी काल चोरी झाली दुपारच्या वेळी. आपल्याबरोबर या ठिकाणी हे घर मालक आहे. तुमचं नाव सांगा बरं.
माझं नाव घाडगे अक्षय अशोक, राहणार वडामाथा कांदळी.
हां हां तर बरं, काल किती वाजता चोरी झाली?
काल सुमारे दुपारी साडे दीड दीड एक ते दीडच्या दरम्यान.
हां, त्यावेळेस तुम्ही कुठे होते?
त्यावेळेस आम्ही मुंबईला होतो.
हां हां
माझी मम्मी इथं होती, पण ती लहान मुलींच्या स्कूलमध्ये गेली होती नगजवाडीला.
हां हां हां
तर नगजवाडीवरून ती काहीतरी एक दीडच्या दरम्यान, नाही एकच्या दर पावणे एकला, तर ती पावणे एक वाजता तिकडून येऊन वावरात गेली.
हां हां
तर वावरात गेल्याच्या नंतर पाठीमागे एक वाजून पंचवीस ते तीस मिनिटात पंचवीस ते तीस मिनिटात पाठीमागे दोघं जण होते मांस वगैरे लावून तोंडाला.
हां हं, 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 हं.
तर ते आले, तर आमच्या समोर एक आजी राहतात, त्यांनी त्यांना बघितलं.
अ, आजीने पाहिलं.
तर त्या आजीने पाहिलं हा त्यांना.
हां हां
तर आजीने विचारलं, बा तुम्ही कोण आहेत? तर त्यांनी नाव सांगितलं, मी दिगंबर आहे.
हां.
म्हणजे ते काही ओळखीचे वगैरे नव्हते. अंबदास, सॉरी अंबदास नाव सांगितलं, ते काही ओळखीचे नव्हते.
हं, हं,
ते सरळ खाली गेले.
हं,
खालून परत आजी ते केळीला पाणी घालायला गेल्यामुळे ते खालून आले.
हं,
आपली इथं फोर व्हीलर असते, तिच्या बाजूला त्यांनी गाडी लावली. गाडी लावून ते एक जण आतमध्ये घुसला.
हं, हं, हं.
आतमध्ये हा unicorn गाडी होती.
unicorn गाडी होती त्यांच्याकडनं? हां.
तर आतमध्ये घुसल्याच्या नंतर आपल्या दरवाजाची पहिली कडी, ज्यावेळेस आपण दरवाजा लावतो याची ही कडी कुठे घेते कडी, ही हा कडी कट केली.
हं. कडी तोडली का? हं,
कडी कट केल्याच्या नंतर ते घरामध्ये त्यांनी प्रवेश केला.
हं.
घरामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर या कपाटाचे लॉक हे पूर्णपणे दोन्ही लॉक तोडले.
हां.
लॉक तोडून त्यांनी हा दरवाजा हे केला. त्याच्यानंतर हे सगळं सामान बाहेर टाकलं त्यांनी.
हं, हं. नाही, राहू द्या राहू द्या.
त्याच्यानंतर याच्यामध्ये दागिने होते आमचे, मंगळसूत्र होतं एक दीड तोळ्याचं.
किती काय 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 गेलं बरं? हां
त्याच्यानंतर कानातले होते मम्मीचे कानातले होते.
हां
त्याच्यानंतर एक छल्ला होता सोन्याच्या तीन ते चार नथी होत्या.
हां हां
तर त्या नथी, तो छल्ला, एक नवीन मोबाईल घेतलेला होता साधारण पंधरा वीस हजाराचा.
हां हां हां
तो मोबाईल पण तसाच ठेवला, पण त्यांनी त्याच्यातलं फक्त दीड तोळ्याचं मंगळसूत्र इथून हे केलं.
हां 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 हां.
त्याच्यानंतर ते मंगळसूत्र घेतलं.
साधारण किती अ, म्हणजे हजाराचा किंवा लाखाचा हा असेल
दीड ते पावणे दोन लाख लाख रुपयाचे हे झाले, नुकसान झाले.
नुसका अ, चोरी झाली?
हा चोरी झाली. त्याच्यानंतर त्यांनी हा कप रोकड चार हजार रुपये होती, पण ते आतल्या कप्प्या कपाटामध्ये होती.
आणि रोकड वगैरे होते? हां.
त्याच्यानंतर ते आतमध्ये घुसले. आतमध्ये आल्यानंतर बेडरूम मध्ये
हं,
बेडरूम मध्ये आले. ते बेडरूम मध्ये आल्याच्या नंतर हे कपाट आहे आमचे, त्यांनी हे कपाट उघडलं.
हम्म.
दोन्ही दोन्ही कपाट उघडल्याच्या नंतर
हम्म.
चावी तिथं,
चावी इथंच होती. हा हा कप्पा उघडला त्यांनी.
हम्म, हम्म.
हा कप्पा उघडल्याच्या नंतर इथं चावी होती.
हम्म, हम्म.
ही चावीतून त्यांनी आतमध्ये हात घातला. इथं रोख रक्कम होती.
हम्म, हम्म.
ती रोख रक्कम ते हा चार एक हजार रुपये त्यांनी रोख रक्कम नेली आणि शंभर दोनशे रुपये राहिले त्यांच्याकडून, ते तसेच तिथं राहिले आणि बाकीची जेवढी होती तेवढी ते घेऊन गेले.
चार चार एक हजार होती का? हां.
त्याच्यानंतर हा कप्पा उघडून त्यांनी या कप्प्यातून हा ड्रावर बाहेर काढला. हा ड्रावर हा ड्रावर बाहेर काढून त्यांनी असा इथं ठेवला. इथं ठेवून याच्यावरती सगळं पांगवलं होतं पूर्णपणे.
हम्म. पंचनामा वगैरे केला ना?
पंचनामा त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला आम्ही कळवल्याच्या नंतर नारायणगाव पोलीस स्टेशनवरून साहेब आले, त्यांनी पंचनामा घेतला.
हां हां.
पंचनामा करून मग ते हा हा साहेब लगेच आले.
आले का लगेच आले ते?
मग त्यांनी इथं येऊन पंचनामा केला काय ते साडेपाच सहाच्या दरम्यान आणि मग ते गेले.
हम्म.
ते म्हणले पुढील कारवाई आपण करूया.
करूयात. Narayangaon police station.
Narayangaon police station.
आपण पाहतोय की पिंपळवंडी या ठिकाणी सद्गुरुनगर येथे देखील काल दुपारच्या वेळी चोरी झाली आणि त्यानंतर इकडे चोरी झाली. म्हणजे दोन्हींचा टायमिंग हा काही मागं पुढे असेल. नागरिकांनी देखील काळजी घेणं गरजेचं आहे. तुम्ही मुंबईला होते नाही का?
हा, मुंबईला.
आणि मावशी कुठं होते?
आई शेतात गेली होती.
शे शेतात ना?
शेतात गेली होती.
हां हां. ही लहान मुली वगैरे?
लहान मुली इथंच होत्या, त्या खेळत होत्या.
हां.
लहान मुली तिकडे आजीकडे गेल्या होत्या, पण त्या दुपारी आल्या इकडं.
हम्म.
घरात आल्याच्या नंतर हिने बघितलं,
हम्म.
छोटी मुलगी
हिने या छोटीने बघितलं.
तू पाहिलं का त्यांना?
हा थांब थांब थांब.
कसे दिसत होते? घाबरू नको, घाबरू नको.
त्यांनी बघितलं तर हिने हे दोन्ही कपाटाचे दरवाजे खाली होते असे इकडं खाली पडलेले.
हां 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 हां
मग तिने त्या आमच्या मोठ्या पोरीला जाऊन सांगितलं का आपल्या घरामध्ये कोणीतरी कपाटाची चोरी केलेली.
हां
मग त्या दोघी जणी आल्या, त्या मोठ्या पोरीने फोन केला आईला का तिकडे येशा इकडे
हां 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 हां. मोठी पोरगी कुठे?
ईशा इकडे.
इथं उभी राहा बरं.
इकडे पटकन.
तू पाहिलं का त्यांना?
तर हिला हा नाही, याने पाहिलं नाही.
नाही पाहिलं. कुणी पाहिलं? तू पाहिलं? तू पाहिलं? कसे दिसत होते ते? काय घाबरू नको, सांग कसे दिसत होते?
तिनं पाहिलं नाही, ते
हां हां.
पाहिलं नाही ते. ते गेले होते त्याच्यानंतर
चोरी करून गेले,
त्यांनी चोरी करून गेल्याच्या नंतर ती
आले.
मग?
पोरगी आली. ज्यावेळी
हां हां हां.
जेवायला म्हणून आली.
चोर निघून गेले जेवायला म्हणून घरात आली तर तिने बघितलं तर दरवाजे दोन्ही उघडे होते, दरवाजे पडलेले होते खाली.
उघडे होते. हां हां.
तर ते दोन्ही दरवाजे पडलेले होते. तर तिने हिला सांगितलं तिथं जाऊन का आपल्या दीदी आपल्या घरात चोरी झाली.
हम्म.
मग हिने काय केलं, आज आईला फोन केला, तिच्या पप्पाला फोन केला मुंबईला.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्याने मला फोन केल्याच्या नंतर मी मुंबईवरून तातडीने गावाला आलो.
असं आहे काय? तर आपण पाहतोय की सध्या चोरीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चालले आणि रस्त्याच्या बाजूलाच हे घर आहे.
पिंपळवंडी या ठिकाणी सद्गुरुनगर येथे देखील चोरी झाली आणि आळे गावात या ठिकाणी देखील एका मंदिरामध्ये चोरी झाली. <clears throat> दिवसेंदिवस चोरीचं प्रमाण हे वाढत चालले. प्रशासनाने त्वरित यावरती योजना आखावी आणि जे कोण संबंधित आरोपी असतील त्यांना त्यांच्यावरती कारवाई करावी, त्यांना शोधावं.